काढू दे चप्पल.
काय रडतो उद्या समजा उद्या तू
पाय पडायच्या गजानन बाबाच्या. गणगणात गोते. पाय पडतोय का? ए ठेवते अर्णव, तिकडं नको म्हणतो, इथं इथं ठेव. नको ते आई बोल, इथे ठेव. ए अर्णव ठेवते.
बाबा बाबा.
ठेव ठेव ठेव, ठेवून दे, ठेवून दे जा. ठेव पटकन, तुला ठेव म्हणलं मी. ठेव बेटा. का बोल बरं काक्याला ऐकत. ठेव आणि चाल चाल तुझं पाय पाय पडस, पड ना मग तुला पाय पडत.
मोती.
चल.
मोती पाहिजे ना.
मूर्ती नाही पाहिजे, चाल चाल.
फोटो.
त्याला देवाचं लय येड आहे. हा ये चल. घंटा वाजवायचा ना तो घंटा वाजव. चल, वाजव. अरे नाही वाजत बुवा तुझ्याकडून. बघ फोटो फोटो. पाय पड, पाय पड. पड ना तू, पाय पड.
Photo photo photo.
धर, तू पाय पड, मी तुझा फोटो काढते, मी तुझा फोटो काढते, तू पाय पड.
आई.
हा, पाय पाडा, पाय पाडा, पडा देवा पाय पाय. दोन हात करा, असे असे करा, असे दोन हात करा.
बस.
बस, दोन हात करा, दोन्ही हात.
हे तिथं नाही जाऊ, इथून पाय पडायचे. ते आई काय म्हणते बाय, ते आई काय म्हणते बाय?
दोन्ही हात असे करा, असे करा. हा, बरोबर आहे.
हे चल चल. हे गजानन बाबा, हे गजानन बाबा, हे गजानन बाबा बघ. चल, इथं पाय पड ना तू, इथं चल.
रिंकू
धर, तू तिथं पाय पड, मी तुझा फोटो काढते. हा, जा, पाय पड. देव बाप्पा आहे ते. मूर्ती ही गणपतीची मूर्ती आहे. पाहिजे का? हे बघ.
मोठी पाहिजे.
हे बघ, हे देव बाप्पा. ती बघ कशी आंघोळ घालते. तू पाय पड, तुझा फोटो काढते मी. तू पाय पड, मी तुझा फोटो काढते. तू पाय पड, मी तुझा फोटो काढते. पाय पड. बस, चला आता. चल चल. मूर्ती पाहिजे का आता? मूर्ती नाही पाहिजे आता, झालं आता, चल. नाही मॅम, मूर्ती घेऊन ये गणपती बाप्पा. चल पटकन आता, चल चाल रे. आता हे कशाला पाहिजे कॅलेंडर आपलं इथं? ते काय करायचंय तुला? पाय पड, पाय पड मग, पाय पड कॅलेंडर. चल काढून मी आपला मामा मारते, सांगू ते मामाला ऐकत नाही म्हणून. बोला बरं का, कायला ऐकतच नाही. हा, चला आता. तिथं पाय पड, तिथं पाय पड. हे तुळसचं पाय पड, तुळसचं, तुळसचं पाय पड. ते देव बाप्पा. हे ठेव दे, ठेव. नंदी मामा येते, नंदी महाराज. नंदी माहिती त्या मावशी मारते, सांगू त्या मावशीला? सांगू, सांगू का ऐकत नाही म्हणून?
काय बोलायचं ना?
इथं मन इथं मध्ये ना, चल तर मध्ये मध्ये पाय पड गजानन बाबाच्या. चल, पागल लेकरू ऐकत नाही.
जा. तिथे जा. जा तू पड पाय. जा. नाही, हा तिथं पड, तू पाय पडा तिथं. पड पटकन पाय. अरे अरे अरे, ठेव पाय पडायचे पाय. ते मामा मारते बरं का, ते मामा मारते. तुला ऐकून येत का? नुसतं पाय पण म्हणलं तुला मी. फोटो घेत नसते, फोटो घेत नसते. पाय पड, पाय पड. सुखाजवळ ठेवा. हा चला आता ते गजानन बाबा. पड लवकर पाय. आता तुम्हाला परत आणायचं नाही तो. बस बस. हे चल. चला आता. हा आपण उद्या येऊ, उद्या येऊ. हा काय आहे? अरे आताच पाय पडला मध्ये तू. हो ना, नंतर येऊ. इथं पाय पड, इथं इथं पड, इथं पडतो का? चल. तिथं नाही, तिथं पडलं ना तू पाय माय. तिथं काही नाही ते. हे इथं पाय पड, इथं पाय पड, पाय इथं पाय. अरे तू कसंच पागल आहे रे. जाय बाबा जाय. तुला तर आता मध्येच पाय पडले ना. बस चल आता झालं. हाती कुठे? नाही हाती चल, चप्पल घालून लवकर घरी गेला पाहिजे. कुठे आहे गणपतीची मूर्ती? चला मग दुकानातून आणू नंतर ना. आता पाय पडला ना, आता हे जे बाप्पाचं पाय पडायचं. कुठे? तू चुपचाप चप्पल घाला निघ, नाही तर मी तुझं नाव ना पप्पा सांगणार आहे. मूर्ती घेऊ थोड्या वेळाने, मूर्ती घेऊ आपण. हा काय आहे, पाय पडायचे आहे तुला? बर, मूर्ती घरी गेल्यावर. ते आहे ते बाबा बोलत होते ना, ते बाबा म्हणत होते मूर्ती घ्यायची नाही देवीची. हे बघ, हे घर कसं छान छान आहे. किती सारे कपडे.
त्या पाहिजे दीदी बाय कुठं चालली?
बाबाजी
बघ ती छोटी तुझी कुठं चालली बघ, देवबाप्पाच्या मंदिरात चालली. काय घ्यायचं? बघ ते. हो ना, घेऊ ना. काऊन परेशान करतो तुम्हाला? फोटो पाहिजे नाही पाहिजे, फोन लावून देते मी घरी जाऊन. चालतो चुपचाप, परेशान नाही करतो मला. पाय पडायच्या का? बरं, तो तिथे झेंडा बघ, तो बघ बाबासाहेबांचा झेंडा दिसतो का? पडू ना, पडू म्हणलं तर पडू. कॅडबरी घ्यायची का? बरं बरं. पाहिजे पोरं कसे जांभळ पडू राहिले. तुझे संग प्रीत बाय.
तूने तो पल तू मला परत जर बळच परेशान जर करत असशील ना, तर तुला आहे ना मी ना फटके ठेवून देणार आहे. काय पाहिजे तुला? पैसे? चल, आपण पहिले जेवण करून मग तुला कॅडबरी घेऊन देतो. मी तुला मारी ना. जाऊ ना थोड्या वेळाने दुकानात थांब ना.